जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
नमस्कार, जांभळी कासार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज उभा आहे बाजार भोगाव वाशी मार्गावरील पिसात्री नजीक असणारा रिव्याच्या वड्या येथे. या गेले चार पाच दिवसांपासून या जांभळी व कासारी पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार असा पाऊस सुरू आहे. पहिल्यांदाच गेल्या अनेक वर्षांपासून अ, श्रावण महिन्यांमध्ये पूर येण्याची ही पहिलीच वेळ आहे, असे वयोवृद्ध लोक सांगतात. आपण आज या पूर परिस्थितीचा अंदाज घेतला तर कोल्हापूर ते अनुस्कुरा महामार्गावरील जे बाजार भोगाव मोडक्याच्या वड्या येथे पाणी असल्यामुळे कोल्हापूर अनुस्कुरा मार्ग हा पूर्णपणे बंद आहे. त्याचप्रमाणे बाजार भोगाव ते पडसाळी या मार्गावरील नजीक इथं पाणी आल्यामुळे तेथेही पडसाळीचा पूर्ण वाहतूक ही पूर्णपणे बंद झालेली आहे. त्याचप्रमाणे वाशी मार्गावरील रिव्याचा वडा तसेच ज्या लहान मोठ्या ज्या मोऱ्या आहेत त्या मोऱ्यांनीही पाणी आल्यामुळे पूर्ण ह्या परिसरातील वाहतूक अगदी पूर्ण बंद असल्यामुळे अ, लोकांच्यामध्ये एक अ, चांगलं गैरसोयी निर्माण झालेल्या आहेत. मात्र प्रशासन जे आहे ते अगदी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. प्रशासनाच्या वतीने अ, पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी अ, सक्त सूचना दिलेल्या आहेत की परिस्थितीमध्ये लोकांनी बाहेर पडू नये. अ, प्रशासनाने वेळोवेळी ज्या सूचना केल्या जातील त्या सूचनांचं अंमलबजावणी करावी, पुरामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये, अ, स्वतः लोकांनी काळजी घ्यावी यासाठी लोकांनी असे आव्हान प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तसेच विशेषतः म्हणजे परिसरातील ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या बहुतांशी शाळा या बंद आहेत, कारण का मुख्यालय शिक्षक राहतच नाहीत, ही वस्तुस्थिती आहे आणि शिक्षक हे स्वतःच्या गावी अडकून राहिल्यामुळे शाळाही बंद आहेत.